नमस्कार मंडळी, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन अनबॉक्सिंग व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया अनबॉक्सिंग. तर इथे हे दोन पार्सल रिसीव्ह झाले आहेत. ऑफकोर्स हे पार्सल मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहेत. तर चला बघूयात काय आहेत या पार्सलमध्ये. तर सगळ्यात पहिले श्री गणेशा करूया या छोट्या पार्सलनी. पार्सल बघून वाटत नाही असं की यात काही खास निघेल असं, पण तरीही आशा न सोडता मी आता अनबॉक्सिंग करायला घेतलेलं आहे. साईज बघून मला वाटते मी एक Apple Cutter मागवलेलं होतं, I think तेच असावं त्याच्यामध्ये. आणि हो, पार्सलमध्ये तेच निघालेलं आहे. तुम्ही पॅकिंग बघू शकताय प्रॉडक्टची, एकदम छान होती. म्हणजे प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत डॅमेज होणार नाही. हे प्युअरली स्टेनलेस स्टीलचं Apple Cutter आहे. मला जस्ट नाईंटी सेवन रुपीजमध्ये रिसीव झालेलं होतं आणि मी खूप दिवसापासून हे सर्च करत होते, पण प्राइजेसमध्ये थोडीफार तफावत असल्यामुळे मी हे थोडंसं लेट ऑर्डर केलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकताय खूप छान असं हे रिसीव झालं आहे. ही बॅक साईड आहे, इथे धारधार असे त्याची पाते असतात. तुम्ही असं सरळ ठेवून ह्याने ॲपल कट करू शकता, इवन कुठलंही छोटंसं फ्रूट तुम्ही ह्याने कट करू शकता. आणि जेन्युअन रिव्ह्यू म्हणाल तर शंभर टक्के प्रॉडक्ट गुड आहे, तुम्ही याच्यासाठी जाऊ शकता. व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.